दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पंढरपूर येथील आषाढी यात्रेनिमित्त पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांच्या आरोग्य तपासणीसाठी आरोग्य विभागाच्या वतीनं मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेवर आधारित वारी कालावधीमध्ये प्रत्येक भाविकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्यातील वैद्यकीय कर्मचारी, डॉक्टर्स यांसह परराज्यातून देखील वैद्यकीय पथके मागवण्यात येणार आहेत. तसेच पालखी सोहळा प्रस्थापनापासून वारकरी भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी आरोग्य यंत्रणा कार्यरत राहणार असल्याचं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सांगितलंय. आषाढी यात्रा कालावधीत मोफत महाआरोग्य शिबिर आयोजनाबाबत पंढरपूर येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे, आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार, राज्य आरोग्य शिक्षणचे उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता अमित निमकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले आणि वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके यांसह राज्यातील ऑनलाईनद्वारे जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक उपस्थित होते. सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत म्हणाले, आषाढी यात्रा कालावधीमध्ये भाविकांना तात्काळ आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी यात्रा कालावधीमध्ये पंढरपूर येथे वाखरी आणि तीन रस्ता येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. तसेच गोपाळपूर आणि पासष्ट एकर येथे पन्नास खाटांचे तात्पुरते सुसज्ज रुग्णालय उभारण्यात येणार आहे. या शिबिरात सुसज्ज आरोग्य यंत्रणेसह तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा उपलब्ध करण्यात येणार असून भाविकांची आरोग्य तपासणी करून तात्काळ उपचार करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आरोग्य विभागाकडून मुबलक औषध पुरवठा, पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणी करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या दिंड्यांना सामाजिक संस्था, व्यक्ती यांच्याकडून दिंड्यातील वारकरी भाविकांना अन्नदान आणि फळ वाटप केलं जातं. वाटप करण्यात अन्नाची आणि फळांची तपासणी करावी अशा सूचना त्यांनी दिल्यात. पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या दिंड्यांच्या प्रत्येक मार्गावर आरोग्य विभागाचे सर्व दवाखाने तसेच खासगी हॉस्पिटल चोवीस तास सुरू राहतील याची दक्षता घ्यावी. वारी कालावधीमध्ये महावितरण विभागानं जादा रोहित्रांची सुविधा आणि मुबलक मनुष्यबळाची व्यवस्था ठेवावी. शहरातील वीज वाहक तारा झाडं झुडपांच्या फांद्यात अडकल्या असतील तर फांद्या तात्काळ काढून घ्याव्यात. नदीपात्रात नळ कनेक्शनची संख्या वाढवावी. स्वच्छतेसाठी जादाचे कर्मचाऱ्यांची उपलब्धता ठेवावी. वाळवंटात कचरा साठण्यासाठी पत्र्याच्या पाण्याचे शंभर ते दोनशे मीटरला तात्पुरते कचरा कुंड्या कराव्यात, जेणेकरून मोठ्या प्रमाणात कचरा साठवता येईल. वाळवंटात बाईक अँब्युलन्सची उपलब्धता ठेवावी, जेणेकरून भाविकांना तात्काळ आरोग्य सुविधा उपलब्ध होतील. पोलीस प्रशासनानं वारी कालावधीत वाहतूक व्यवस्था सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी. नगरपालिका विभागानं आरोग्य शिबिराच्या ठिकाणी स्वच्छता आणि पाण्याचा पुरवठा, अग्निशमन व्यवस्था उपलब्ध ठेवावी. सार्वजनिक बांधकाम विभागानं शिबिराच्या ठिकाणी मुर्मीकरण करावे, पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजना कराव्यात. प्रशासनातील सर्वच विभागानं समन्वयानं काम करावं, अशा सूचनाही आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केल्या. यावेळी आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी महाआरोग्य शिबिरासाठी करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती सादरीकरणाद्वारे दिली. तसेच मागील आषाढी यात्रेमध्ये महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अकरा लाख चौसष्ट हजार वारकरी भाविकांना आरोग्य विभागामार्फत मोफत आरोग्य सुविधा देण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.